राजकारण म्हणजे केवळ सत्ता मिळवण्याचा खेळ नाही, तर त्या सत्तेमागे भावना, समाजाच्या अपेक्षा आणि नेत्यांचे व्यक्तिगत असणारे संबंधही असतात. आपण राज्याच्या राजकारणाचा जरा इतिहास पाहिला तर भुजबळांनी शिवसेनेत बंड केलं, त्यानंतर शरद पवारांनी त्यांना आपल्या पक्षात घेतलं, दीर्घकाळ मंत्रीपद दिलं, उपमुख्यमंत्री बनवलं, मुलाला आमदार, पुतण्याला खासदार होण्याची संधी दिली आणि आता पवारांच्या वरच निशाणा साधत भुजबळ आता वारंवार टीका करताना दिसतायत. पण एकेकाळी राजकीय पटलावर ज्या माणसाने आपल्याला मोठमोठ्या संधी दिल्या अशा शरद पवारांवरच भुजबळांचा एवढा राग का आहे? याला खरंच काही कारण आहेत की हा कोणता मोठा राजकारणाचा डाव आहे? सविस्तर पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. काही दिवसांपूर्वी नागपूरमध्ये दोन महत्त्वाच्या घटना घडल्या. पहिली म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं चिंतन शिबिर आणि दुसरी महत्त्वाची घटना म्हणजे छगन भुजबळांच्या समता परिषदेचा ओबीसी मेळावा. समता परिषदेचा ओबीसी मेळाव्यात भुजबळांनी मोठं वक्तव्य केलं. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या सरकारी निर्णयाविरोधात त्यांनी भूमिका घेतली. अर्थातच ते स्वतः ओबीसी समाजाचे नेते आहेत आणि या पार्श्वभूमीवर त्यांनी ही भूमिका मांडणं काही वावगं नाहीये. पण पुढे त्यांनी जी तोफ डागली त्याने सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. भुजबळांनी थेट शरद पवार यांच्यावर गंभीर आरोप केलेत. अंतरवाली सराटी इथे 2 वर्षांपूर्वी मराठा आंदोलकांवर पोलिसांनी केलेल्या लाठी हल्ल्यामागे sharad pawar आणि त्यांच्या 2 आमदारांचा हात होता असा दावा भुजबळांनी केलाय. पवारांवर करण्यात आलेला हा आरोप राजकीय तसंच सामाजिक स्तरावर धक्कादायक मानला जातोय, कारण यापूर्वी भुजबळ हे ओबीसींना मंडल आयोगाच्या माध्यमातून आरक्षण मिळवून देण्याचं सर्व श्रेय नेहमी पवारांनाच देत आले. त्यामुळे आता त्याच पवारांवर भुजबळांचा एवढा रोष का आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. एकीकडे असंही बोललं जातंय की जरी भुजबळ आता अजित पवारांच्या गटात असले तरी त्यांच्या मनात sharad pawar यांच्याबद्दल असलेला आदर तसाच आहे. ते पवारांबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करूच शकत नाहीत. मग असं असताना भुजबळांनी केलेल्या या वक्तव्यामागे, आरोपांमागे दुसऱ्याच कोणत्या व्यक्तीचा राजकीय हेतू असू शकतो का असाही संशय व्यक्त केला जातोय. असो, एका बाजूला ही सगळी परिस्थिती असताना पवारांवर असणाऱ्या रागाबद्दलचं कारण किंवा उत्तर त्यांच्याच भाषणाच्या पुढच्या काही मुद्द्यांमध्ये दडल्याचं पाहायला मिळालं. ओबीसी समाजाच्या प्रश्नांसाठी, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी राज्य शासनाने मंत्रिमंडळाची उपसमिती स्थापन केलेली. या उपसमितीवर sharad pawar यांनी टीका केल्याचं पाहायला मिळालेलं. पवारांचं म्हणणं होतं की एखाद्या प्रवर्गासाठी स्थापन झालेल्या समितीत जर त्या समाजाचेच नेते असतील तर समाजात दुभंग किंवा दुफळी निर्माण होऊ शकते. हे वक्तव्य थेट भुजबळांवर निशाणा साधणारं होतं असं बोललं जातंय, कारण भुजबळ हे अर्थात ओबीसी समाजाचे नेते आहेत आणि ते स्वतः त्या समितीत सुद्धा होते आणि यामुळेच भुजबळ संतापले असं बोललं जातंय. पुढे भुजबळ असंही म्हणाले की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मराठा समाजासाठी ही अशीच उपसमिती बनवली होती, त्यात सगळेच मराठा होते, तेव्हा पवार काहीच बोलले नाहीत आणि आता ओबीसींसाठी बनलेल्या समितीवरच टीका का केली?
भुजबळांच्या या वक्तव्यानंतर बोललं जात आहे की पवारांच्या दुटप्पी भूमिकेमुळेच भुजबळ भडकलेत. इतकंच नाही तर भुजबळांच्या या आरोपांमागे आणखी एक राजकीय गणित किंवा खेळी आहे असं दिसून येत आहे. गेल्या काही वर्षात आपण वारंवार पाहिलंय की शरद पवारांवर टीका करणारे नेते कालांतराने देवेंद्र फडणवीसांसोबत जवळीक साधतात. हा पॅटर्न जास्त करून 2014 नंतर अधिक स्पष्ट दिसू लागलाय. त्यामुळे आता भुजबळ सुद्धा हेच करू पाहतायत का असा प्रश्न निर्माण होतोय. भुजबळांना एक काळ मंत्रीपद मिळालं नव्हतं तेव्हा भुजबळ नाराज असल्याच्या चर्चांनी जोर धरलेला. त्यांची ही नाराजी दूर करून त्यांना मंत्रिमंडळात परत आणण्यामागेही फडणवीस यांचीच मध्यस्थी होती असं राजकीय वर्तुळात सतत बोललं जातं. अंतरवाली सराटीतील लाठी हल्ल्यानंतर फडणवीस गृहमंत्री असताना त्यांच्यावरही मोठ्या प्रमाणात टीकेची झोड ही उठली होती. पण आता भुजबळ मात्र हे सगळं खापर शरद पवारांवर फोडतायत असं दिसून येतंय. आणि यामागचं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे मुख्यमंत्री फडणवीसांचं मन जिंकणं. या अनुषंगानेच पाहायचं म्हटलं तर ओबीसी मेळाव्यात भुजबळांनी फडणवीसांचं कौतुकही केल्याचं पाहायला मिळालं. मुळात भुजबळांचा राग हा वैयक्तिक कमी पण राजकीय दृष्ट्या जास्त आहे. आज महाराष्ट्राचं राजकारण मराठा विरुद्ध ओबीसी या रेषेवर आहे. मराठ्यांना आरक्षण हवंय आणि त्यासाठी ते कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न करतायत. दुसरीकडे ओबीसी समाजाला वाटतंय की या सगळ्यामुळे त्यांच्या वाट्याचं आरक्षण कमी होईल, त्यामुळेच ओबीसी विरुद्ध मराठा असा तणाव वाढलाय. अशा वेळी भुजबळांनी ओबीसींच्या भावनांना हात घालून स्वतःची नेतेगिरी मजबूत करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतंय आणि या सगळ्यांच्या केंद्रस्थानी sharad pawar यांना ठेवलं गेलंय. यातून स्पष्ट होत आहे की छगन भुजबळांचा पवारांवर असणारा राग हा असा अचानक आलेला नाहीये, तर यामागे दोन मोठी कारणं आहेत. एक म्हणजे पवारांनी ओबीसी उपसमितीवर केलेली टीका आणि दुसरं म्हणजे भुजबळांची स्वतःची राजकीय मॅनेजमेंट म्हणजेच फडणवीस यांच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न. पण शरद पवारांना टीकेच्या केंद्रस्थानी ठेवून भुजबळ स्वतःचा हेतू सिद्ध करू शकतील का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.